Alcoholics anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे dainik pratibimb march एकवीस. bhoutik ani adhaytmic kalyan. आर्थिक असुरक्षिततेची भीती नष्ट होईल. Alcoholics anonymous pan चौऱ्याऐंशी, इंग्रजी. भीतीचे प्रमाण कमी केले जाणे अथवा आर्थिक परिस्थितीत सुधारणा केली जाणे ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. जेव्हा मी एएत नवीन होतो तेव्हा ह्या दोन्ही गोष्टीबद्दल गोंधळात होतो. मला असे वाटले की अधिक पैसे मिळविणे चालू केल्यावरच भीती नष्ट होईल. तथापि एके दिवशी मी माझ्या आर्थिक ताळेबंदाच्या समस्यांवर डोके खाजवीत असताना बिगबुकमधील पान नंबर एकशे सत्तावीस मधील एक वाक्य मला आठवले, आधी भौतिक कल्याण हे आमच्या दृष्टीने आध्यात्मिक प्रगतीनंतरच घडून येते. क्षणार्धात मला उमगले की हे वचन म्हणजे काळ्या दगडावरची रेघ आहे. हे वचन bigbook ठिकाणी योग्य जागेवर अग्रक्रमात ठेवलेले मला दिसले. आध्यात्मिक प्रगतीमुळे इतर अनेक भीती जशा कमी झाल्या तशीच ही कंगाल राहण्याबद्दल मनात असलेली भीतीसुद्धा आध्यात्मिक प्रगतीद्वारे कमी होत जाईल. आज देवाने मला दिलेल्या विशेष कौशल्याचा वापर मी इतरांच्या हितासाठी करतो. मला शोध लागला आहे की त्याचीच सर्वत्र किंमत आहे. मी फक्त माझ्यासाठीच काम करत नाही ह्याचे स्मरण करतो. देवाने निर्माण केलेली संपत्तीच फक्त मी उपयोगात आणतो, त्यावर माझी मालकी कधीच नव्हती. आयुष्य हे बाळगण्यासाठी नाही तर ते इतरांना मदत करून खर्च करण्यासाठी आहे. हा माझ्या जीवनाबद्दलचा हेतू बराच स्वच्छ व स्पष्ट आहे. Alcoholics anonymous.